पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल. विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ. बंधू माझा हौसी देवाला तुळशी लाविल्या अंगणात, बंधू माझा हौसी देवाला तुळशी लाविल्या अंगणात, लाविल्या अंगणात विठुरायाच्या नगरात, लाविल्या अंगणात विठुरायाच्या नगरात. बंधू माझा भारी, बंधू माझा छान देवासाठी यान लाविला चंदन, बंधू माझा छान देवासाठी यान लाविला चंदन, लाविला चंदन विठुरायाच्या अंगणान, लाविला चंदन विठुरायाच्या अंगणान. पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल. विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ. बंधू माझा भारी देवाची वारी मुखात नाम हरी, बंधू माझा भारी देवाची वारी मुखात नाम हरी, मुखात नाम हरी याची आगादली पंढरी, मुखात नाम हरी याची आगादली पंढरी. बंधू माझा भोळा देवाचा सवळा करीतो वरसावरी, बंधू माझा भोळा देवाचा सवळा करीतो वरसावरी, करीतो वरसावरी याची धुमधुमली पंढरी, करीतो वरसावरी याची धुमधुमली पंढरी. पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल. विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
चॅनलला गाणं आवडल्यास नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि आपण नवीन नवीन आवाज कसा वाटला नक्की सांगा आईचा. आज काय आहे?
काजळती आहे ना आज.
आज काजळती म्हणजे काजळती हम्म, सर्वांना हरतालिकेच्या
हरतालिका, हरतालिका. शुभेच्छा.
शुभेच्छा.
<laughs>